नमस्कार, स्वागत आहे आपलं Lokpalak न्यूज चॅनलमध्ये. सध्या आपण कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या जुन्या इमारतीजवळ आहोत. जुन्या इमारतीजवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आले. आमरण उपोषणाचा इशारा या ठिकाणी नगरपालिकेला देण्यात आला होता आणि आता त्याच इशाऱ्यावर आता आंदोलन सुरू करण्यात आले. राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रीतम वानखेडे यांच्या नेतृत्वाखाली सदरचं आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आले. आपण बघितलं तर गेल्या अनेक दिवसांपासून दिव्यांगांच्या विविध अ, मागण्यांसाठी अ, नगरपालिकेकडे सातत्याने ते पाठपुरावा करत होते, परंतु कुठल्याही प्रकारे त्यांची अ, मागण्याची पूर्तता न करण्यात आल्यामुळे त्यांनी अखेर आंदोलनाचा हत्यार या ठिकाणी उपासलेला आहे. अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल, अ, आंदोलन पुकारले?
आज आम्ही इथे दिव्यांग बांधवांची पेन्शन वाढायला वाढ वाढली पाहिजेत याकरिता अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे. त्याच्यात विषय असा आहे की बदलापूरमध्ये दिव्यांग बांधवांसाठी हजार रुपये प्रतिमहा अशी पेन्शन येत असते. ती पेन्शन अजूनपर्यंत वाढलेली नाही एवढ्या वर्षात. तर ती पेन्शन एक तीन हजाराची व्हावी अशी आमची पहिली मागणी आहे. दुसरी मागणी अशी आहे की ती पेन्शन एक तारखे ते पाच तारखेपर्यंत यावी. तिसरी मागणी आमची आहे की दिव्यांगांना जे मेडिकल बिल मिळतं ते बिलं एका महिन्याच्या आत दिव्यांगांच्या अकाउंटला यावे, म्हणजे ते बिलं पास झाले पाहिजेत एका महिन्याच्या आत. आणि स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना एक स्टॉल देण्यात यावा. आणि तसेच बिलामध्ये कुठलीही त्रुटी आढळली तर सर्वात पहिला ते दिव्यांगांना सांगण्यात येणार होतं. विषय काय होतो की ती त्रुटी आढळल्यानंतर दिव्यांगांना जेव्हा तो चक्कर मारेल तेव्हा ते त्यांना सांगण्यात येतं, असं सांगण्यात येत नाही. त्याचाच तो बिचारा चक्कर मारत राहतो. आणि पेन्शन वाढीसाठी आम्ही येत्या सहा महिन्यापासून सी ओ साहेबांना पहिला अर्ज वगैरे दिला, त्याच्यानंतर खासदार साहेबांना अर्ज दिला. तशीच खासदार साहेबांनी आमचे बाळ्यामामा यांनी मुख्यमंत्री साहेबांना लेटर देऊन त्यांनाही तिथे तत्काळ, एक मिनिट मी तुम्हाला लेटर, हे लेटर दिलेलं आहे बाळ्यामामांनी मुख्यमंत्री साहेबांना, खासदार साहेबांना मी लेटर दिलं होतं. खासदार साहेबांनी सर्व दिव्यांगांना भेटून ते लेटर मुख्यमंत्री साहेबांना दिले, पण अजूनपर्यंत त्याच्यावरही काही प्रतिक्रिया नाही आहे आणि बदलापूर शासनाकडनंही कुठली प्रतिक्रिया नाही आहे, कोणीच काही या विषयावर बोलत नाही.
एकंदरीत खासदारांनी पत्र देऊन सुद्धा नगरपालिका कुठलीही कार्यवाही करत नाही.
हां, खासदार साहेबांनी मुख्यमंत्री साहेबांना पत्र दिलेले होते की बाबा यांची पेन्शन वाढावी म्हणून. बरोबर, बदलापूरमध्ये हजार रुपयेच पेन्शन आहे आणि ती पेन्शन तीन तीन महिने येत नाही आणि मेडिकलचे बिल वर्ष वर्षभर पास होत नाहीत.
तुम्ही खासदारांच्या का- कानावर ही गोष्ट घातली का?
हां, मी खासदार बाळ्यामामा यांच्या कानावर ही गोष्ट घातली होती. अशाही आमची एकदा चर्चा झाली होती आणि तसं मी बाळ्यामामांना लेटरसुद्धा दिलं होतं, निवेदनसुद्धा दिलं होतं.
हे काय सांगाल, एक महिला म्हणून कसं बघताय?
महिला म्हणून माझं हे म्हणणं आहे की दिव्यांग ज्या- ज्यांच्या घरात दिव्यांग आहे त्या बाईला किंवा त्या माणसाला त्या व्यथा काय असते त्या कळतात, पण हे लोक जे सीटवर बसलेले असतात यांना ह्या व्यथा कळत नाही. मला फक्त एकच विचारायचं आहे की दिव्यांग बांधवांची पेन्शन लेट का होते, यांचे पेमेंट लेट का नाही होत? एक तारखेला यांची पेमेंट येत असतात बरोबर, दिव्यांग बांधवांची पेन्शन का नाही येत?
बस माझं हे प्रशासनाला विचारणं आहे, कृपया या गोष्टीकडे लक्ष द्यावे प्रशासनाने.
एकंदरीत आज सकाळपासून तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसले, कुठले नगरपालिकेचे अधिकारी येऊन गेले?
नाही, अजूनपर्यंत कुठले अधिकारी वगैरे आलेले नाही आहेत.
हॅलो, हो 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 बसले बाईट.
आता यापुढे देखील तुमच्या मागण्या नाही मान्य झाल्या तर काय इशारा द्यायला नगरपालिकेला?
नाही, माझी ह्याच्यानंतर जर माझ्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मी हे आंदोलन तीव्र करेल.
हो हो हो.
एकंदरीत या ठिकाणी पाच विविध मागण्या घेऊन नगरपालिकेच्या नगरपालिकेकडे मागणी करत आहेत सध्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी प्रीतम वानखेडे आणि त्यांचे इतर सहकारी. परंतु खासदारांनी पत्र दिलं, मुख्यमंत्र्यांनी खासदारांना मुख्यमंत्र्यांकडे देखील खासदारांनी पत्र दिलं, तरुण देखील नगरपालिका प्रशासन यांच्या या मागण्याकडे सातत्याने दुर्लक्ष करत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण बघितलं तर आज सकाळी एकवीस सात दोन हजार पंचवीस पासून त्यांनी उपोषण आंदोलन सुरू केलेलं आहे आणि अजूनपर्यंत देखील नगरपालिकेचे कुठलेही अधिकारी या ठिकाणी येऊन गेलेले नाही आहेत. अजून काही पदाधिकारी आपल्यासोबत उपस्थित आहेत, काय सांगाल?
काय नाही, गेल्या डिसेंबर चोवीसपासून आमची मागणी आहे. पाच ते सहा वेळा ते मारुती गायकवाड म्हणून मुख्य अधिकारी आहेत आणि शिवाय इकडचे श्रीकांत निकोळी यांना पण आम्ही अ, मागणी केलेली आहे की बाबा आमचं पेन्शन निदान जे हजार रुपये देतात ते वेळेवर यावं आणि त्यात वाढ व्हावी, कारण बऱ्याच वर्षापासून एकच हजार पेन्शनमध्ये काहीच होत नाही दिव्यांगाचं. सध्या ब- कुठलीच साधी गोष्ट होत नाही. हल्ली हल्ली याचा खर्च जर बोलला तर कमीत कमी दहा हजार खर्च असतो दर महिन्याचा इथे, पण ते तर नाहीच इथे. आणि काय मागायला गेलो, काय करायला गेलो का त्यांची उलटी उत्तर असतात आणि एक तर अतिशय घृणास्पद वागणूक देतात ते लोक. आणि कुठली मुख्य अधिकारी मारुती गायकवाडांना आम्ही निवेदन दिलं होतं, तीन ते चार वेळा निवेदन दिलं, त्यांनी प्रत्येक वेळेला हो म्हणून सांगितलं, पण आमची निराशा केली, आतापर्यंत तरी निराशा केली त्यांनी.
मुख्य अधिकारी कोण?
तीन हजारची मागणी व्हावी आणि इतर जे आमची जे मेडिकल बिलं आहेत जे वर्ष वर्ष पेंडिंग राहतात त्यात काय त्रुटी आढळली ते आम्हाला सांगत पण नाही. जेव्हा आम्ही चक्कर मारू त्यावेळेला ते आम्हाला सांगण्यात येतं, जेव्हा आमच्या अकाउंटला पैसे येत नाही तेव्हा. पण या सर्व गोष्टी ते अतिशय अतिशय लांछनास्पद आहेत. आणि आमचे अ, प्रीतम गायकवाड हे आम्हाला प- पहिला पण सहकार करतात आणि त्यांचा पण एक फार मोठा सपोर्ट आहे आम्हाला, त्या सपोर्टमुळेच आम्ही इथपर्यंत आहे. तर जरा प्लीज ते त्या प्रशासन सांगणं आहे की या सर्व गोष्टी आमच्या मान्य करा. या नॉर्मल आहेत, जे सरकार तुम्हाला पैसे देतं मग तुम्हाला द्यायला काय प्रॉब्लेम आहे? त्यांचे पगार एक तारखेला बरोबर खिशामध्ये येतात आणि आमचं या महिन्याचं पेन्शन पुढच्या महिन्याच्या एंडिंगला येतं. याचा विचार करा, म्हणजे कुठपर्यंत ते आम्हाला बेफिकिरीने वागतायत आमच्याशी. तर.
एकंदरीत अतिशय जिव्हाळ्याच्या मागण्या ह्या सध्या प्रीतम वानखेडे यांनी घेतलेल्या आहेत. आपण जर बघितलं सध्या महागाई खूप वाढलेली आहे आणि एक हजार पेन्शनमध्ये खरंच कुटुंब चालवणं कुठेतरी कठीण दिव्यांग बांधवांसाठी आहे आणि तेच आंदोलन तेच मुद्दे घेऊन सध्या नगरपालिकेकडे सातत्याने हे पदाधिकारी पाठपुरावा करत होते, परंतु अतिशय घृणास्पद पाठ घृणास्पद वागणूक नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना देण्यात असल्या देण्यात आला असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आता नगरपालिका प्रशासन आंदोलनाचा इशारा त्यांनी दिला आहे, आंदोलन सुरू केलं आहे. आता देखील नगरपालिका प्रशासन यांच्या मागण्या पूर्ण करते की असंच हे आंदोलन सुरू राहतं, हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन रोनक तळवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.